परिवहन मंत्री व शिवसेनेचे पालघर जिल्हा संपर्क मंत्री प्रताप सरनाईक यांच्या जनता दरबारात केलेल्या तक्रारीनुसार अखेर पालघर शहरातील महापुरुषांच्या चौकाला करण्यासाठी बांधकाम विभागाची परवानगी मिळाली परिवहन मंत्री व शिवसेनेचे पालघर जिल्हा संपर्क मंत्री प्रताप सरनाईक यांनी मागील आठवड्यात पालघर येथे लोक दरबार आयोजित केला होता त्यावेळी जिल्ह्यातील अनेक समस्यांबाबत नागरिकांनी तक्रारी दिल्या होत्या त्याचप्रमाणे बांधकाम विभागाची परवानगी नसल्यामुळे पालघर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक स्वातंत्र्यवीर सावरकर चौक या चौकांच्या सुशोभीकरणाचे कामही रखडले होते मात्र प्रताप सरनाईक यांनी लोकदरबारात सदरचा विषय आल्यानंतर लगेच या विषयावर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना बोलावून बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या आधी कुठल्याही परिस्थितीत सार्वजनिक बांधकाम विभागाने सदर शुशोभीकरणास मान्यता देण्याचे आदेश दिले होते त्यानुसार सार्वजनिक बांधकाम विभागाची सुशोभीकरणासाठी परवानगी मिळाली आहे पहा या विषय शिवसेनेचे जिल्हा प्रमुख कुंदन संघे यांनी परवानगीच्या पत्रासह याबाबत दिलेली माहिती जय भीम जय महाराष्ट्र आज आपण तिकडे उभे आहोत ते आपलं सर्वांचं परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं प्रस्तावित जिकडे सुशोभीकरणाचं काम होणार आहे ते आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या यांच्या चौकामध्ये इथे आहोत आणि इथे जमण्याचं कारण असं लोकदरबारामध्ये एक विषय उपस्थित झाला होता आणि गेल्या तीन वर्षांपासून नगर परिषदेने जे आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक असेल किंवा छत्रपती शिवाजी महाराज चौक असेल आणि स्वातंत्र्यवीर सावरकर चौक चो। हे तिन्ही चौक सुशोभीकरणाकरता त्याने त्यांचं मंजूर केलं होतं त्याकर सर्वांनी मेहनत घेतली होती सर्व नगरसेवक जे माझी इथे उपस्थित आहेत परंतु हे जे चौक सुशोभीकरणाकरता सार्वजनिक बांधकाम विभागाची परवानगी लागते त्यांच्या परवानगीशिवाय हे चोख सुशोभित होऊ शकत नाही लोकदरबारामध्ये शिवसेनेचे प जे संपर्क मंत्री आहेत प्रताप सरनाईक साहेब हे पालकांच्या दौऱ्यावर आले होते आणि त्यावेळेला हा विषय त्यांच्याकडे उपस्थित झाला की नगर परिषदेने मंजुरी दिलेली आहे परंतु हे तीन आपले दैवत आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर छत्रपती शिवाजी महाराज आणि स्वातंत्र्यवीर सावरकर यांचा चोख सुशोभीकरणाकरता पीडब्ल्यू डी करून अजूनही एन ओ सी दिलेली नाही असा समजताच आपल्या प्रताप सरनाईक साहेबांनी त्वरित चौदा एप्रिल म्हणजे उद्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरची जयंती आहे आणि पवित्र दिवसाच्या आधी ही परवानगी पीडब्ल्यू ने ताबडतोब हस्तांतरित करावी नगर परिषदेकडे असा आदेश दिला आणि बघा मग दोनच दिवस दो उलटलेले आहेत आणि ही जी परवानगी आहे हे सार्वजनिक बांधकाम विभागाचे जे एक अधिकारी आहेत ते नगर परिषदेच्या अधिकाऱ्यांना देत आहेत त्यामुळे आता पालघरच्या शहरवासियांना जे आपलं देव देवस्थान आहे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर छत्रपती शिवाजी महाराज स्वातंत्र्यवीर सावरकर यांचा सुशोभीकरणाचा सा मार्ग मोकळा झालेला आहे आपण सर्वांच्या वतीने प्रताप सरनाईक साहेबांचाही सा आभार व्यक्त करूया की त्यांनी आदेश दिला आणि आज हा निर्णय होतोय आणि हे त्यांची कॉपी त्यांना सुपूर्द करत आहेत मला खात्री आहे की आता ताबडतोबीनं आपल्या कामाला पुढची प्रोसेस चालू होईल बरोबर ना होईल का एक मिनिट कुठं बोला काय आता पुढची प्रोसेस त्याच्यानंतर टेंडर प्रोसेस टेंडर प्रोसिजर होईल दिल्यानंतर काम चालू म्हणजे आता हा जो टेक्निकल अडचण होती ही दूर झालेली आहे आणि आम्ही सर्वांच्या वतीने या शहरातील जलनघटनेचा खूप मोठा वाटा आहे हे सर्व लोक इथे उपस्थित आहेत आणि त्यांच्या सर्वांच्या सहकार्यामुळे हा जो शिशुविकरणाचा जो प्रस्ताव मंजूर झाला आहे त्याला तो शिशुभिकरण होण्याचा मार्ग हा मोकळा झाला आहे आम्ही पालघर शहराच्या वतीने जे आपले परिवहन मंत्री आहेत

एक मिनिटं दुपार आभार म्हणून टाकाच्या वतीने आभार आज परवाला जो लोक दरबार भरला होता आपले माननीय परिवार मंत्री सरनाईक साहेब यांनी लोकदरबार जेव्हा मी तो विषय जेव्हा मांडला तर साहेबांनी फक्त बघितलं जेव्हा चौकात राव सांगितलं तेव्हाच त्यांनी सांगितलं ला बाबासाहेबांचा विषय आणि बाबासाहेबांचा विषय एवढे वर्ष मान्य का त्यामुळे ताबडतोब त्याने आमच्यासमोर सर्व समाज बांधवासमोर आदेश दिले की बाबासाहेबांचं काम येत्या चौदा एप्रिलच्या सुरू व्हायला पाहिजे आणि तात्काळ त्यांनी त्यांना मंजुरी दिल्यानंतर का काल आमची आर डी सी साहेबांवर मिटिंग झाली या विषयावर आणि त्याने ते नामस्कर दाखला डी डब्ल्यू डी डब्ल्यू डीने दाखला दिलेला आहे आम्ही सर्वांचा आभार मानतो आणि ज्यांनी आपलं घटना लिहिली ज्यांनी आम्हाला जगायला शिकवलं ज्यांनी संघर्ष करायला शिकवलं ज्यांनी संघटित व्हायला शिकवलं हे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आम्ही मानाचा मुद्रा करतो त्यांना वंदन करतो आणि सर्व आपल्या बांधवांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती पर्वा आहे आधीच सर्वांना सर्वांच्या वतीने मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि या निर्णय घेतल्याबद्दल प्रताप सरनाई साहेब यांचं सर्व मार्गडवाशांच्या वतीने धडक परीत आणि बाद निर्णय घेतल्याबद्दल आभार व्यक्त करतो धन्यवाद सर उद्याला जो कार्यक्रम